विषय मांडला तर राज्याचे मुख्यमंत्री सांगतात की महाराष्ट्राची बदनामी होत आहे, तुम्ही लोकशाहीची हत्या करताय. ते निवडणूक आयोगाला प्रश्न विचारतात आहे. राहुल गांधींनी स्पेसिफिक सांगितले, माझा आरोप नाही, ही वस्तुस्थिती आहे हे सांगितलेलं आहे. तरी मुख्यमंत्री म्हणतात की महाराष्ट्राची बदनामी होत आहे. महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा आहे, लोकशाहीला मान्यता प्राप्त असलेलं हे महाराष्ट्र आहे. शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना पुढे जाणारा महाराष्ट्र आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये दिवसाढवळ्या लोकांच्या मतावर डाका टाकण्याचं पाप हे निवडणूक आयोगाने केलं असेल तर त्याला देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजपचे नेते असतील हे सपोर्ट करत असतील निवडणूक आयोगाला, तर याच्यातच दाल में काला है ही गोष्ट त्या ठिकाणी स्पष्ट होते. आणि म्हणून आम्हाला निवडणूक आयोगाला विचारू द्या. आम्ही निवडणूक आयोगाने उत्तर दिलं नाही, आम्ही सगळे डाटा आता आमची ईगल नावाची एक कमिटी महाराष्ट्रामध्ये या सगळ्या निवडणुकीची माहिती घेण्यासाठी केंद्रीय नेतृत्वाने तयार केलेली आहे आणि अजय माखनच्या नेतृत्वात ती कमिटी आहे. त्याच्यामध्ये जवळपास सात आठ सदस्य त्या कमिटीमध्ये आहे. हा सगळी माहिती घेतल्यानंतर आम्ही स्वतः या प्रकरणामध्ये काँग्रेस पक्ष सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागणार आहे आणि म्हणून त्या पद्धतीची आमची तयारी सुरू झाली. फुल प्रूफ निवडणूक आयोगाने केलेलं पाप आम्ही देशाच्या जनतेच्या लक्षात आणून देणार आहोत. आणि कुठल्या पद्धतीनं भाजप या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून, कारण की एक गोष्ट आपण पाहिली, चीफ जस्टिस ऑफ इंडिया, विरोधी पक्ष नेता आणि सत्ता पक्षाचे दोन सदस्य निवडणूक आयोग नेमण्यासाठी तयार केला, तो अशा पद्धतीची कमिटी होती. पण आपण पाहतोय की नरेंद्र मोदीच्या सरकारने चीफ जस्टिस ऑफ इंडियाला बाजूला काढलं, आपलं बहुमत करून टाकलं आणि त्या माध्यमातून ही जी पारदर्शकतेचा भाग लोकशाहीतला होता त्याला कसं लपवलं जातं आणि आपल्या बगल बच्चाला निवडणूक आयोग कसं करता येतं हा दृष्टिकोन त्या ठिकाणी स्पष्ट होते आहे. आणि म्हणून ही सगळी डाळच काळी आहे, लोकशाहीचा खून भाजप करते आहे हे त्याच्यातून स्पष्ट होतं.